कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
संजय कदम यांचा प्रचार करणार आहे, कसं बघता याच्यामध्ये?
नाही, Aniket kadam हे माझे चुलत भाऊ आहेत आणि बघा शेवटी त्यांनी कोणाचा प्रचार करावा कोणाचा प्रचार न करावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांनी माझ्या विरोधकाचा प्रचार केला म्हणून आमचं काय रक्ताचं नातं संपणार असलेला विषय नाही, मरेपर्यंत आमचं रक्ताचं नातं हे राहणारच आहे. आणि अनिकेत हा व्यावसायिक आहे, माझ्यापेक्षा लहान आहे आणि उत्तम व्यवसाय करतायत. मुंबईमध्ये असेल किंवा गावच्या ठिकाणी असेल तर त्यांना व्यवसाय करताना नक्की माझ्या शुभेच्छा असतील, पण थोडी राजकारणापासून लांब राहिलेलं बरं. राजकारण म्हटलं की थोडी धुसफूस होते आणि ती होऊ नये अशी माझी अपेक्षा असणार आहे मोठा भाऊ म्हणून, पण तरीसुद्धा तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, त्याच्याने काय आमच्या नात्यामध्ये काही कटुता येणार नाही, त्याची जबाबदारी मात्र मी नक्की नक्की पाळेन.
काका पुतण्यांचा म्हणजे तुमचं कौटुंबिक वाद आहे, याच्यामध्ये कुठेतरी संघर्ष निर्माण केला जातो असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच. मध्यंतरी एक 2.5-3 वर्षापूर्वी आम्ही प्रयत्न केले होते की आता अनिकेतचा साखरपुड्याला लग्नाला आम्ही संपूर्ण कुटुंब आम्ही होतो आणि महाराष्ट्रासमोर कौटुंबिक वाद जाऊ नये ह्या विचाराचा मी आहे. ते कौटुंबिक वाद हे नेहमी चार भिंतीच्या आतच राहिले पाहिजेत, परंतु विरोधकांनी नेहमी असा प्रयत्न केला आहे की आमच्यामधले हे वाद अजून वाढत राहावेत. शेवटी माझा जो विरोधक आहे, मला त्याचं नाव घ्यायचं नाही, जो माझ्यासमोर निवडणूक लढवणार आहे, त्यांनी आजपर्यंत गावागावामध्ये वाडीवाडीमध्ये हेच केलेलं आहे. त्याला एकही रुपयाचा विकास करता आलेला नाहीये, परंतु प्रत्येक वाडीत भांडणं लावणं, प्रत्येक कुटुंबामध्ये भांडणं लावणं, प्रत्येक गावामध्ये भांडणं लावणं आणि भांडणं लावली की गावाचे दोन फळी होतात, दोन ग्रुप होतात, मग एक ग्रुप आपल्याकडे ठेवणं, ही त्याची काम करण्याची नीती आहे. आणि म्हणून ह्या नीतीला कदाचित ते बळी पडले असतील, पण नक्कीच ह्यापुढे भविष्यामध्ये आम्ही एकत्र यायचा पुन्हा प्रयत्न करू ना.
पुन्हा तुमच्या कुटुंबात भांडण लावून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं हा त्याच्यामध्ये
आहेच ना, आमच्या कुटुंबापासून त्यांनी सुरुवात केली की संबंध तालुक्यामध्ये, पूर्ण गावामध्ये, सगळ्या वाड्यांमध्ये त्यांनी हेच नाटकं गेल्या 3-4 वर्ष केलेली आहेत. फक्त भांडणं लावणं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं एवढा एक कलमी कार्यक्रम त्यांनी 4 वर्ष राबवलेला, पण त्याला जनता बळी पडणार नाही. जनता जी आम्ही विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामांच्या सोबत राहील हा माझा विश्वास आहे.
दादा, विधानसभा निवडणूक जवळच आहेत, कुटुंबामध्ये संघर्ष असतो, होत असतो किंवा होत असतो, कौटुंबिक तुम्ही एकत्र याल का? तुम्हाला काय वाटतं? काय
नाही, येऊ ना एकत्र. तर एक निवडणूक म्हणजे काय संपूर्ण आयुष्य नाही ना. निवडणुका येतात, निवडणुका जातात, नातं हे नेहमी कायम राहतं आणि तसं नातं आमचं नेहमी कायम राहील, जे रक्ताचं नातं आहे. आणि आम्ही उर्वरित आम्ही कुटुंब सगळे एकत्रच आहोत ना. माझे सगळे सगळे आमचे जेवढे माझे चुलत भाऊ आहेत, माझे जेवढे बहिणी आहेत, आम्ही संपूर्ण कुटुंब आम्ही एकत्र आहोत. आणि सगळे शेवटी मी त्यांच्यापेक्षा जरी वयाने लहान लहान असलो तरी सुद्धा सगळे प्रचारासाठी उतरलेले आहेत आणि आम्ही केलेले विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवत आहेत.
ते कौटुंबिक म्हणून प्रसंगी तुम्ही कौटुंबिक वाद संपवून दोन पॉईंट तुम्ही स्वतः मागे घ्या.
घेणार ना, नक्की मागे घेणार, का घेणार नाही? कुटुंब एकत्र राहावं, शेवटी मोठा भाऊ म्हणून माझी पण जबाबदारी आहे, म्हणजे अनिकेतपेक्षा मी मोठा असल्यामुळे, आणि नक्कीच माझ्याकडे ते प्रयत्न राहतील ना.